Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्ह्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये झालेल्या ओल्या दुष्काळामुळं शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. त्यामुळं वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आव्हान दिंडी या ठिकाणी नक्कीच शेतकऱ्यांचा आधार बनताना पाहायला मिळते. बीड शहरामध्ये सध्या भव्य दिव्य स्वरूपामध्ये पाहायला गेलं तर महिलांची वारकरी जी काही भक्त आहेत त्यांची दिंडी या ठिकाणी आता छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून ती आंबेडकर भवन या ठिकाणी पोहोचणार आहे आणि ते शेतकऱ्यांना काय संदेश देतात, त्यांचं नेमकं शेतकऱ्यांसाठी काय संकल्पना आहे ती या महाराजांच्या माध्यमातून नक्कीच आपण पाहण्याचा प्रयत्न करू. पहिल्यांदाच असा ग्रंथदिंडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधार बनला जातोय. काय संकल्पना आहे, या ठिकाणी कोण येणार आहे आणि काय या ठिकाणी कार्यक्रम घेणार आहे?
खरं बघितलं तर मराठवाडा ही संतांची भूमी आहे आणि सगळ्यात जास्त आत्महत्या या ठिकाणी बीड या ठिकाणी किंवा असणाऱ्या या मराठवाड्यामध्ये होत आहेत. त्या ठिकाणी किती प्रयत्न केला तरी काय असणार, हताश झालेला जो शेतकरी आहे त्या ठिकाणी असणारा त्याचं मत परिवर्तन करण्यासाठी वारकरी साहित्य परिषद आमच्या असणारे महाराष्ट्राचे अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी यांनी असणारा हा उपक्रम राबवलेला आहे की या मराठवाड्यामध्ये या ठिकाणी प्रत्येक असणाऱ्या वारकऱ्यांनी या ठिकाणी शेतकऱ्याला आधार द्यायचा आहे. या असणारा ओला दुष्काळ या ठिकाणी यावर्षी असणारा उद्भवलेला आहे, त्याच्यामुळे हताश झालेला शेतकरी शेतीचं पूर्ण पीक वाहून गेलेलं आहे आणि या ठिकाणी असणारं घरातला बराचसा संसारही वाहून गेलेला आहे. हातबल झालेला शेतकरी, निराश झालेला शेतकरी जो आहे या ठिकाणी त्यांना असणारा आधार देण्यासाठी, मत परिवर्तन करण्यासाठी किंवा त्याला असणारा खंबीरपणे कसं उभं राहायचंय हे सांगण्यासाठी या ठिकाणी आज शनिवारी बीडमध्ये पूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी वारकरी शेतकरी एकत्र आलेले आहेत आणि या ठिकाणी असणारा आज संदेश देणार आहोत. नव्याने आज आम्ही शपथ घेणार आहोत, किती जरी कठीण काळ आला तरी आम्ही त्या असणाऱ्या परिस्थितीची काळाची संघर्ष करू, आत्महत्येचा विचार मत कधी घेणार नाही असा या ठिकाणी आम्ही संकल्प करणार आहोत.
साधारण
रामकृष्ण हरी. मी आपल्या माध्यमातून तमाम समाजाला सांगू इच्छितो की संतभूमी मराठवाड्यामध्ये काही शेतकरी हवालदिल होऊन यापूर्वी आत्महत्या केलेल्या आहेत. त्यासाठी आम्ही दोन हजार चौदा साली वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने संपूर्ण मराठवाड्याच्या शहात्तर तालुक्यामध्ये शेतकरी आत्महत्या होऊ नयेत यासाठी आम्ही काम केलं होतं. ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी काढली होती आणि अशा पद्धतीनं त्याच वेळी आम्ही एक सिनेमातले स्टार नाना पाटेकरांना अशी ताकीद केली होती, म्हणा काय गैरशब्द नाही, की बाबा मराठवाडा ही संतभूमी आहे, हवालदिल झाले शेतकरी आहेत, दुर्दैवानं ते भावनेच्या भरात आत्महत्या करतात आणि ती आमची माय माऊली पुरुषा मर्दासारखी आपल्या लेकरा बाळांना घेऊन संसार चालवते आणि दहा लाखाची इव्हेंटमेंट लावून इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये त्या आमच्या माऊलीला पंधरा हजार तेही लोकांचे तुम्ही जाहीर तमाशा करून लाचार करून देणार, हे मी त्यांना बोलल्यानंतर त्यांनी ते बंद केलं, हे निश्चित. आणि त्याच्यानंतर आम्ही त्या संत साहित्य संमेलनात वगैरे कार्यक्रम घेत असतो, पण आता माझ्या असं लक्षात आलं की निसर्ग राजाची प्रचंड काय याच्यावर अवकृपा झालेली आहे, हानी झालेली आहे आणि गोंधळलेल्या परिस्थितीत आमचे काय बांधव हवालदिल होऊन भावनेच्या भरात आत्महत्या करू शकतात. आणि म्हणून मला असं वाटलं की ही जबाबदारी कुणी घ्यायला पाहिजे, तर वारकरी संप्रदायाने घेतली पाहिजे, ज्ञानोबा तुकोबांच्या पाईकांनी घेतली पाहिजे. काय घेतली पाहिजे, तर गावोगावी आता ह्या आठ जिल्ह्यामध्ये आम्ही ज्ञानोबा तुकोबा यांची शपथ देऊन सांगतोय की वारकरी संप्रदायाने असा विडा उचला की गावागावात हरिपाठ मंडळ काढायचं. तसं तर आमच्या संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ गावभर आहेत, गावोगावी. त्यांनी फिरून समाजात असे जे लोक आहेत त्यांना शोधायचं आणि त्यांना विचारायचं की आपल्या भोगानुसार आपण जगलं पाहिजे. मग जगलं पाहिजे तर काय केलं पाहिजे? पहिल्यांदा कर्तव्य केलं पाहिजे. बायका मुलांना रस्त्यावर नाही सोडलं पाहिजे, आई आई वडिलांना निराधार नाही केलं पाहिजे आणि मग परिस्थितीला फाईट केली पाहिजे. आनंदे निर्भय असो भलते टाई, सुखदुःख आम्हा नाही चाड, तुकाराम महाराज म्हणतात. अहो मग तुम्ही वाऱ्यावर सोडणार का कुटुंबाला? कर्तव्याला सामोरे जाणार नाही काय? न लगे रुसावे अनेका बहुता, आपुल्या संचिता वाचून या. मग आपण संचितानुसार भोग भोगायचे, परंतु आत्महत्या आहे त्याला औषध नाही. हा जन्म पुन्हा पुन्हा मिळत नाही. संत तुकोबाराय म्हणतात, न लगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा. आणि या संतभूमी मराठवाड्याची कुठेही बेइज्जत झाली नाही पाहिजे, मानाने नाही झाली पाहिजे. बाहेर लोक वाईट बोलतात ते नाही बोलले पाहिजेत. काही अशा थोड्या तुटपुंज्या घटना घडतात पण नाही घडल्या पाहिजेत. यासाठीची जबाबदारी वारकरी संप्रदायाच्या पाईकांनी सर्व आमच्या माता भगिनी किंवा हे मंडळी असतील यांनी घेतली पाहिजे. त्या भूमिकेतून आम्ही हे काम करतोय आणि घराघरापर्यंत पोहोचून हे करणार आणि यासाठी मानसिक आधार आम्ही देणार. वेळ पडली आर्थिकही आम्ही वारकरी संप्रदाय देऊ आणि शासनाला आम्ही असा जाब विचारू की बाबा संतांच्या विचारानं तुम्ही वागा, जपून बोला आणि शेतकऱ्यांच्या समस्या समजून घ्या, कारण तो बळीराजा आहे, तो या विश्वाला जगवतो आणि मग त्याच्या समस्या आहे, तुमच्या समस्या वाटून सत्तेत राहा. आज हा पुतळा यशवंतराव चव्हाणांनी मी अनावरण केलेला पाहिला. यशवंतराव चव्हाणांनी बैठक घेतली मुंबईमध्ये देशात मंत्री असताना आणि बाळासाहेब आमचे विठ्ठल सखाराम पागे यांना सांगितलं की रोजगार हमी योजना काढा बहात्तरच्या दुष्काळामध्ये. अशा पद्धतीचं नेतृत्व तुम्ही करा. देवेंद्रजींनाही आम्ही सांगणार आहोत की बाबा तुम्ही हे हे लोक सांभाळण्यासाठी तुम्ही जबाबदार खुर्शीत आहात, तुम्ही या लोकांच्या भावना समजून घ्या आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करा. पण आम्ही तोपर्यंत त्यांना मानसिक आधार देऊ, वाटेल ते करू आम्ही वारकरी संप्रदाय, पण संत भूमी मराठवाड्यात एकही शेतकरी आत्महत्या होऊन देणार नाही म्हणजे नाही. रामकृष्ण हरी.
देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
हरिओम काका, रामकृष्ण.
विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, क्रांती ब्रह्म एकनाथ महाराज की,
सब संतन की. आणि यातून काय नुकसान होतं तर संतभूमी मराठवाड्याची संपूर्ण विश्वभर बदनामी होते की हा काही लोक, आता उदाहरण नाना पाटेकर यायचे तर त्यामुळं मराठवाड्याची संतभूमीची ही बदनामी होते. अडचणी तर सगळ्यांना येतात आणि म्हणून आम्ही असं ठरवलं. वर्ष संत साहित्य संमेलनाचे तेरा व्यासपीठ झाले, बऱ्याच जणांना माहीत असेल. त्याच्यानंतर आम्ही असा विचार केला की हे काम करत असताना गावोगावी हरिपाठ मंडळ काढली, ज्ञानोबा तुकोबांचे विचार लोकांपर्यंत नेण्याचा प्रयोग केला. मागच्या वर्षी आम्ही शासनाला सांगितलं की जादूटोणा, व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा विरोधी प्रचार प्रसाराचे पैसे तुम्ही कुठेही खर्च करताय तर आमच्या दिंड्यांना तुम्ही वीस हजार रुपये प्रत्येक दिंडीला द्या, कारण आम्ही तेच काम एकोणीस दिवस दिंडीत करत असतो आणि शाबासकी म्हणून द्या. आणि तुमच्या खात्याने अगदी अशा पद्धतीने दिले की एकही उसंत न लावता एक मिनिटाचा ताबडतोब वाऱ्यावर सोडून आत्महत्या करून देणार नाही.
त्यासाठी त्याला मानसिक, आर्थिक सर्वतोपरी सहकार्य करेल,
सर्वतोपरी सहकार्य करेल.
पण संतभूमी मराठवाडा
संतभूमी मराठवाडा
बदनाम होऊ देणार नाही
बदनाम होऊ देणार नाही, अशी मी
अशी मी वारकरी संप्रदायाचा
वारकरी संप्रदायाचा
पाईक म्हणून ही जबाबदारी स्वीकारित आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.